नमस्कार, मी संतोष. वैचारिक किड्याच्या या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करतो. आता रात्रीचे 11 वाजलेत. मी एक न्यूज बघत होतो, ज्याच्यामधून एक बातमी मी बघितली आणि मला खूप वाईट वाटलं त्या गोष्टीचं. न्यूजवर ही बातमी किती आली माहीत नाही, पण तुम्ही जर इंटरनेटवर सर्च केलं, माधुरी हत्तीबद्दल जर सर्च केलं तर तुम्हाला त्याच्याबद्दल डिटेलमध्ये माहिती मिळेल. न्यूज अशी आहे की नांदणी हे एक मठ आहे कोल्हापूर जिल्ह्यातील जैन मठ. तिथे एक हत्तीनी होती जिचं नाव महादेवी असं आहे. तिला माधुरी म्हणतात सगळेजण. आणि 1200 वर्षापासूनची ही परंपरा आहे की ती हत्तीनी सगळ्या सण समारंभामध्ये सामील होत असते आणि लोकांची श्रद्धा आहे तिच्याबद्दल प्रचंड. त्यामुळं एक भक्तिमय धार्मिक वातावरण त्यांच्या मनात असतं त्या हत्तीला घेऊन. आणि आत्ताच अशी न्यूज आली की ती हत्तीनी म्हणजे ते कोर्टानं असं सांगितले की तिची देखभाल चांगली होत नाहीये, तिची व्यवस्था चांगली नाहीये, म्हणून तिला वनतारा या अनंत अंबानीच्या काम त्याला जिथं प्राणी ठेवले जातात त्याला आपण प्राणी संग्रहालय म्हणायचं की वन, एखादं संरक्षित वन म्हणायचं, हा एक मुद्दा आहे. कारण ते एका उद्योगपतीचं आहे, त्यामुळे आपण त्याला प्राणी संग्रहालय म्हणलेलं जास्त बेटर राहील. सगळे प्राणी पाळीव प्राणी त्याच्या संग्रहालयात आहेत आणि त्या अनंत अंबानीची अशी इच्छा झाली असावी की हा हत्ती पण आपल्याकडे पाहिजे, म्हणून सगळी तडजोड केली, सगळा पैसा ओतला. कायद्याला म्हणजे अण्णाभाऊ साठेंच्या भाषेत जर म्हणायचं म्हटलं तर कायद्याला रखेल बनवण्यात आलं आणि हा हत्ती तिकडे पाठवण्यात आला. हजारो लोकांनी जड अंतःकरणाने रडत डोळे पुसत त्या हत्तीला निरोप दिला. त्याचे व्हिडिओ तुम्ही इंटरनेटवर बघू शकता. हत्तीनीला सांभाळणारा महावत हा इस्माईल, इस्माईल नाव आहे त्याचं. तो रडतोय, ती हत्तीनी सुद्धा रडतीये आणि इस्माईल टावेलनं त्या हत्तीनीचे डोळे पुसतोय. हा प्रसंग क्वचितच कोणी बघितला असेल, पण खूपच वाईट वाटलं हे सगळं दृश्य बघताना. हजारो लोकांचा विरोध पत्करून सुद्धा न्यायालय, आपलं जाणतं सरकार यामध्ये काहीच हस्तक्षेप करत नाहीये. वाईट गोष्ट आहे ही सगळ्यात. म्हणजे महाराष्ट्र सरकार आतापर्यंत आपले उद्योगधंदे गुजरातला देत होतं, पण आता आपले प्राणी सुद्धा ते द्यायला लागलंय. म्हणजे सगळे जिव्हाळ्याचा विषय असतो ना. आता शेतकऱ्यांसाठी जिव्हाळ्याचा विषय म्हटलं तर बैल आहे, गाय आहे, म्हैस आहे. मग हे सुद्धा प्राणी एक एक करून कायद्याच्या चौकटीत बसून एक एक करून ते गुजरातला देणार की काय, असा एक मोठा प्रश्न मला पडला.
म्हणजे भावनांची कदरच नाही राहिली गव्हर्नमेंटला, सरकारला भावनांची कदरच नाही राहिली. लोक का विचार करतात, कशा पद्धतीने विचार करतात, कशासाठी विचार करतायत? जे न्यायालय असं म्हणतंय की त्या हत्तीनीची देखभाल करू शकत नाही, त्या हत्तीनीसाठी इतके लोक का रडतायत, का रस्त्यावर आले आहेत? का 6000 लोकांनी जिओचं सिम बंद केलं आणि एअरटेलमध्ये पोर्ट करून घेतलं? 6000 तर ही कमी संख्या आहे, ती करोडमध्ये गेली पाहिजे खरं तर, कारण ह्या लोकांचा पैशाचा माज वाढलेला आहे. आज तुमच्या आस्थेचा विषय असणारा हत्ती त्यांनी विकत घेतलाय स्वतःच्या मुलाच्या हट्टापायी. ही खूप वाईट गोष्ट आहे आणि इथं आपण काहीच करू शकत नाहीयेत, कारण जिकडं न्याय मागायला जायचं आहे ते न्यायालयच विकत घेतल्यासारखीच गत झाली. सरकार तर त्यांचं त्यांचं बिझी आहे त्यांच्या कामामध्ये. सरकार ही लिस्ट काढत असावं बहुतेक, कारण त्यांना वेळ नाहीये की अजून काय देता येईल गुजरातला, अजून अशा कुठल्या गोष्टी असतील ज्या गुजरातला दिल्यावर महाराष्ट्राचं भलं होणार आहे. उद्योगधंदे तर गेलेच आहेत, प्राणीही गेले आहेत. बहुतेक काही दिवसांनी पंढरपूर शिफ्ट करतील, कारण हजारो वारकऱ्यांच्या आस्थेचा संबंध आहे ना, पंढरपूर शिफ्ट करतील गुजरातला. मग काही दिवसांनी आपलं नाशिकचं त्र्यंबकेश्वर मंदिर सुद्धा गुजरातलाच घेऊन जातील, कारण धार्मिक आहे, लोकांची आस्था आहे. गोदावरी नदी गुजरातमधून कशी वळवता येईल याच्यावर संशोधन करण्यासाठी सरकारनं लोक नेमलेत. अशी जर बातमी आली तर आश्चर्य वाटू नये, आहे की नाही? अजून काय देता येईल बरं? काय महाराष्ट्रामध्ये असं फेमस? अजिंठा वेरूळची लेणी कुठे सेट होतील बरं? म्हणजे अनंत अंबानीच्या संग्रहालयामध्ये कुठं बसतील का? म्हणजे त्याच्याकडे असेल, काही सांगतात नाही, म्हणजे नेऊ शकतात, काहीही होऊ शकतं ना. हा, अजिंठा लेणी गुजरातला नेण्याचा कट असू शकतो त्यांचा. आपलं वेरूळची ती लेणी सगळं नेऊ शकतात. आणखी काय बरं देता येईल? काही आहे का म्हणजे तुमच्या लिस्टमध्ये असं काही आहे का की जे गुजरातला देता येईल? दुर्दैव ह्या गोष्टीचं आहे की इतर लोकांना काही वाटत नाही. आता ती घटना कोल्हापूरमध्ये घडली आहे, नांदणीच्या आसपास घडली म्हणून तिथल्या लोकांना वाईट वाटतं, कारण त्या लोकांना ती सगळी गोष्ट माहिती होती. त्या हत्तीनीबद्दलचं प्रेम, तिच्याबद्दलचा जिव्हाळा त्या लोकांमध्ये होता. आणि आपण इकडे टीव्हीवर बसून अरे रे वाईट झालं असं म्हणून शांत आहेत, कारण ती गोष्ट आपल्यापासली नाही ना, आपल्या जवळचं काही गेलेलं नाही. पण लक्षातच येत नाहीये की पैशाचा माज असला की कशा पद्धतीने सत्ता हवी होते, कसं सरकार विकत घेता येतं, कसं कोर्ट विकत घेता येतं. उद्या काहीही विकत घेऊ शकतात. तुम्ही जे घर राहतात ते घर सुद्धा तुमचं नाही असं म्हणायला बसलेत लोक पैशाच्या बळावर. तुम्ही जे शेतला म्हणजे हजारो वर्षापासून तुम्ही ज्या शेतावर मालकी सांगतात ती शेती सुद्धा तुमची नाहीये असं म्हणायला बसलेत काही दिवसांनी हेच लोक पैशाच्या बळावर.
आताच वेळ आहे, जागं व्हा लोक हो. खरंच वाईट वाटतंय. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.